सर्वप्रथम तुमचा नमस्कार. माझं नाव चक्रधर शामराव कळणे पाटील, प्रॉपर मी राहणार सरेगावचा आहे, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मागील चार अठरा सहा दोन हजार चोवीसपासून उपोषणाला बसलेला आहे. तहसील कार्यालय मुदखेड या ठिकाणी बसलेलं आहे. माझ्या प्रमुख मागण्या, ऑन ड्युटी सर रजा मारतात, टायमाला येत नाहीत, दांड्या मारतात. मागील गेल्या वर्षी शैक्षणिक वर्षी दोन परीक्षा झाल्यात, नैवेद्य शिष्यवृत्ती एकही जिल्हा परिषदचा विद्यार्थी पास झालेला नसून हे गुरुजी टांगाटिंगी करून लेकराला व्यवस्थित शिकवत नाहीत, रिझल्ट काही येत नाही आणि ऑन ड्युटी जाऊन कुठेतरी लग्नाला जातात. मागं गेल्या वर्षी दोन हजार एकवीस म्हणजे प सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी याने भारताचा नकाशा रांगोळीमध्ये काढला होता. त्या रांगोळीतल्या भारताच्या नकाशावर अशोक स्तंभ नाव अशोक स्तंभ काढला. अशोक स्तंभाने माझ्या मते माहितीनुसार चोवीस आर्याचं चक्र राहते. चोवीस आर्याच्या चक्राच्या ऐवजी गुरुजीने सोळा आर्य काढून भारताच्या नकाशाचा अवमान केला. मी रीतसीर त्या काळाला सी ओ घुगे मॅडम होत्या, ठाकूर घुगे मॅडम होत्या, तेव्हा मी रीतसीर निवेदन दिले, त्याच्यावर अजून कारवाई केली नाही. नंतर दोन हजार बावीसचा प्रकार, एका सरनं गडबडीत घरी जाते वेळेस खिडकी उघडी ठेवून टेबलावर ठेवलं होतं मुस्टर, हाजरीपट, दोन वर्गाचे हाजरीपट रीतसीर ठेवले होते, चालू पंखे लाईट ठेवली होती. मी शाळेवर क्रिकेट खेळायला असताना अज्ञात कोणाच्या हातात लागू नये म्हणून ते मी तिथले मुस्टर घेतलेत. दुसऱ्या दिवशी आणून इथं रीतसीर जमा केलेत. त्याची वशी माझ्याकडे आहे, त्याच्यावर काय कारवाई केली मला लेखी द्या. दुसरा मुद्दा माझा, तिसरा हां तिसरा मुद्दा माझा, गेल्या वर्षी शाळेमध्ये शिराळ्याच्या दिवशी गुरुजी झोपी गेले होते, अक्षरशः झोपले होते. तीन सर झोपले होते. त्यांचे व्हिडिओ म्हणजे त्यांचे पुरावे माझ्याकडे आहेत, त्याचं रेकॉर्ड माझ्याकडे आहे. दोन सर शिकवत होते, कारण हे ना निमित्त करून मुलाला सुट्टी आहे, शिराळाची सुट्टी आहे म्हणून लेकराला जास्ती देऊन काढून दिले आणि हे झोपले होते. आणि तसाच व्हिडिओ करून मी एच एमकडे गेला असता एच एम सरळ सरळ उडवाउडीचे उत्तर देत होते
खोटे गुन्हे
आणि खोटे गुन्हे दाखल करून माझ्यावर बिनबुडाचे गुन्हे दाखल करून मला सात दिवस सात दिवस कारागृहामध्ये, जिल्हा कारागृहामध्ये पाठवलं. दीड दिवस बारड पोलीस स्टेशनला ठेवलं आणि मी तिथून जमानतीवर आल्याच्या नंतर आज सातत्यानं एक वर्ष झालं पाठपुरावा करतोय. आज तरी या गेंड्याच्या चमडीच्या शासनाला, प्रशासनाला कळ झळ पोचल म्हणून काहीच पोचत नाही. मागील चार दिवसापासून आमरण उपोषणासाठी मी मुदखेड तहसील पंचायत समिती विभागाच्या पुढे बसलेला आहे.
शिक्षण विभागाचा तुम्ही विरोधामध्ये लढायला लागला, एकही तरी शिक्षक तुमच्या निवासी राहतो का?
एक एकही सर मुख्यालय राहत नाहीत.
आणि त्याने जे ब दिलेले डॉक्युमेंट आहेत, त्याचे कागदपत्र आहेत, भाडेपत्रक व्यवस्थित नाही, ज्याच्या ते घरी राहतात त्याचा आठ नंबरचा उतारासुद्धा नाही आहे. सरळ सरळ शासनाची, प्रशासनाची, पल्ल्याच्या पालकाची दिशाभूल करून घर भाडे भत्ते गुरुजी घेतात.
पंचायत समितीचे बी डी येऊन तुम्हाला काय म्हणले आता?
पंचायत समितीच्या प्रशासनाचे माणसं गुरुजीला पाठीमागं घालतात. असं काय ठोस पुरावा देऊन त्याने न्याय असं पत्रक काढलेलं नाही. अजून मला न्याय मिळालेला नाही आहे. जोपर्यंत न्याय मला मिळणार नाही तोपर्यंत माझा लढा चालूच राहणार आहे.
यापुढील आपली भूमिका काय असणार आहे?
यापुढे भूमिका पावसाळी अधिवेशन येणार आहे, बरोबर आहे. तारांकित प्रस्ताव उपलब्ध करून पावसाळी अधिवेशनात बांधेल. जोपर्यंत न्याय भेटणार नाही मी इथं झटत राहणार आहे. नाही येणार नाही तर शिक्षण मंत्र्याकडे जाईल, दीपकजी केसरकरकडे नाही मागाल, पालकमंत्र्याकडे जाईल. बा जिल्ह्यावर तुमचं वर्चस्व आहे का मंत्रिपदासाठीच आपण मंत्रिपद घेतले? आपलं विशेष लक्ष राज्याच्या शाळेच्या आपल्याकडे जे पद आहे, आपलं जे पद आहे त्याच्यावर तुमचं ध्यान आहे का?